पोलिसांचा आणि खाकीचा अपमान करणाऱ्या Nitesh राणेंविरोधात Police पत्नी आक्रमक झाल्यात. Nitesh राणेंवर कारवाई करावी अशी मागणी Police अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पत्नींनी केली आहे. आयुक्तांची भेट घेत त्यांनी मागणी केली आहे. कारवाई न केल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशारा देण्यात आलाय. Nitesh Rane यांनी Police आणि त्यांच्या कुटुंबियांची लेखी माफी मागावी अशी मागणी केली आहे.
जे Nitesh Rane जे पोलिसांबद्दल काही जाहीर सभेमध्ये काही बरळत असतात, काही बोलत असतात आणि काही लोक म्हणजे राजकारणी कोणीही असं तरी काही पोलीसवाल्यांबद्दल काही शब्द वापरत असतात, त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी इथे आलो. आम्ही निवेदन दिलंय सविस्तर CP साहेबांना की याच्यावर योग्य कारवाई व्हावी, की Nitesh राणेला पोलिसांची जाहीर माफी मागायला सांगावी, Police कुटुंबियांची माफी मागायला सांगावी, कारण त्याने भर सभेमध्ये नुसतं पोलिसांनाच अपमानित केलं नाही तर पोलिसांच्या पत्नीला सुद्धा त्याने अपमानित केलंय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.